गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन तीन पळ्या तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेऊया आणि जिरे मोहरी तडतडून लागले की त्यामध्ये आपण जे वाटण तयार केले मिरची लसूणचं ते घालून घेऊया. मिरची लसूण परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया आणि त्यानंतर एक ग्लास पाणी घालूया. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. उकळी आल्यानंतर थोडं थोडं करून त्यामध्ये पीठ घालून घेऊया आणि एका पळीच्या साहाय्याने त्याला मिक्स करूया. आणि थोडं थोडं करून संपूर्ण पीठ घालून घेऊया.
पप्पांनी लागत म्हणून मला म्हणतो चल.
चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्यावर एक झाकण ठेवूया आणि एक पाच सात मिनटं कमी गॅसवर त्याला तयार होऊन देऊया. आता त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आता तयार आहे आपला महाराष्ट्रीयन पदार्थ पिठलं. Like, share and subscribe my channel. Thank you.